गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संतप्त धारेमुळे मोखाडा तालुक्यातील आदिवासी भागांमध्ये जनजीवन विस्कळीत होत चालले आहे. याच दरम्यान आंबेपाणा गावातील लहानी तुंबडा यांच्या घराचा एक भाग रविवारी पहाटेच्या सुमारास कोसळला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचे व स्वयंपाकघरातील साहित्य, अन्नधान्य यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तुंबडा कुटुंबातील एकूण 6 सदस्य या घरात झोपले असताना स्वयंपाकघराच्या बाजूचा भाग अचानक कोसळला. नेमकी झोपेची जागा दुसऱ्या बाजूला असल्याने मोठी दुर्घटना टळली. जर ही घटना दिवसा घडली असती तर गंभीर परिणाम संभवले असते. घर उद्ध्वस्त, जीवन विस्कळीत. घटनेनंतर घरातील सगळी भांडी कुंडी, अन्नधान्य व कपडे, संसार उपयोगी वस्तू चिखलात गेल्याने तुंबडा कुटुंब उघड्यावर आले आहे. पावसाचे प्रमाण पाहता येत्या काही दिवसात या कुटुंबाला निवारा मिळवणं कठीण होणार आहे. गावकरी मदतीला धावले असले तरी सरकारी मदत मिळेपर्यंत तातडीची आर्थिक मदत गरजेची आहे. यावर पंचनामा होईल ही मात्र सरकारी काम आणि वर्षभर थांब अशी स्थिती असल्यामुळे कुटुंबाला पुन्हा उभं राहण्यासाठी तात्काळ मदतीची आवश्यकता आहे. प्रशासन व स्थानिक स्वराज्य संस्थांचा तत्पर प्रतिसाद. घटनेची माहिती मिळताच मोखाडा नगर पंचायतीचे नगराध्यक्ष अमोल पाटील आणि उपनगराध्यक्ष नवसू दिघा यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. त्यांनी परिस्थितीची पाहणी करून तुंबडा कुटुंबाला तातडीची आर्थिक मदत दिली. यावेळी नगरसेवक व स्थानिक कार्यकर्तेही उपस्थित होते. सदर घटनेचा पंचनामा करण्यासाठी तलाठी घटनास्थळी पोहोचले असून महसूल विभागाकडून नुकसानीचा अहवाल तयार केला जात आहे. तहसीलदार गमन गावित यांनी देखील परिसरातील कच्च्या घरांबाबत सतर्कतेचा इशारा दिला असून ग्रामस्थांनी काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. संतप्त धार व ढासळती घरे, प्रशासनाची कसोटी. सध्या मोखाडा तालुक्यात पावसाचे प्रमाण अधिक असल्याने अनेक गावातील कच्ची घरे पडण्याचा धोका आहे. विशेषतः डोंगर उतारावर वसलेल्या वस्त्यांमध्ये भूस्खलन आणि घरं कोसळण्याच्या घटना घडण्याची शक्यता आहे. शासनाने अशा घरांची लवकरच पाहणी करून धोकादायक घरातील कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. लोकांनी पुढे यावे, सामाजिक संघटनांना आव्हान. तुंबडा कुटुंब सध्या मदतीची वाट पाहत आहे. स्थानिक स्वयंसेवी संस्था, सामाजिक कार्यकर्ते व राजकीय प्रतिनिधींनी या कुटुंबाला तात्काळ अन्नधान्य, कपडे आणि निवाऱ्यासाठी मदतीचा हात पुढे द्यावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.